विसरवाडी तालुका नवापूर येथे अवैध तांदूळ वाहतूक करणाऱ्या तीन ट्रकसह त्रेपन्न लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरून विसरवाडी गावाजवळ तीन ट्रकमध्ये अवैधरित्या वाहतूक करत असलेला त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा तांदूळ जप्त केला. या कारवाईत एम एच तेवीस एयू नव्याण्णवशे, एम एच अठरा बी जी एकोणीसशे अकरा आणि एम एच वीस एल शहाण्णवशे ब्याण्णव या क्रमांकाचे तीन ट्रक पकडले. हे ट्रक गुजरात राज्यात जात होते आणि त्यांच्यात मोठ्या प्रमाणात तांदूळ भरलेला होता, ज्याची कागदपत्रे चालकांकडे नव्हती. पोलिसांनी अमोल प्रल्हाद गिरे वय तीस, रावसाहेब फकीरराव दिघोळे वय सत्तावीस आणि सचिन बाळासाहेब पवार वय तीस या तीन चालकांना ताब्यात घेतले आहे. अधिक तपास स्थानिक गुन्हे शाखा करत आहे. पकडलेला तांदूळ हा वेगवेगळ्या कंपन्यांचा असून त्यावर कोणतेही लेबल नसल्याचे पोलिसांनी सांगितले. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.